म्हसळा येथे दिनांक तेरा एप्रिल रोजी पार पडलेल्या संस्थापक अध्यक्ष रवींद्र लाड संचालित रवीप्रभा मित्र संस्थेचा पाचवा वर्धापन दिन कार्यक्रम पार पडला. यानिमित्त कॅबिनेट मंत्री नामदार भरत शेठ गोगावले तसेच शिवसेना माजी जिल्हाप्रमुख अनिल नवगणे व उपजिल्हाप्रमुख रमेश मोरे तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी टी व्ही सेवन मराठीचे संपादक व रायगड जिल्हा पत्रकार मित्र फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज घोसाळकर यांनाही गौरविण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व सहकाऱ्यांनी मेहनत घेतली. सर्वच क्षेत्रातील मान्यवर, पोलीस अधिकारी व पदाधिकारी या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित होते. कॅमेरामन शैलेश गावंड, रोहा.
तिमिरातून तेजाकडे जाते. विशेष आमच्या संस्थेचा औद्योगिक, शैक्षणिक, आरोग्य आणि सामाजिक या विषयावरती आमची संस्था काम करते. आदरणीय व्यासपीठ आणि समस्त जमलेले आमचे पुरस्कारधारक आणि सर्व नेते मंडळी, सर्व मान्यवर यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमच्या संस्थेचे एटीजी, सी एस आर आणि I S O मानांकित.
आमचा जो रवीप्रभा मित्र संस्था पाचवा वर्धापन सोहळा आता आयोजित केलेला होता आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातील विभूतिजन आहे त्यांचा आम्ही सत्कार करतो आणि दर तीन वर्षांनी हा आमचा सोहळा आयोजित केला जातो आणि आमची संपूर्ण टीम आहे आणि सर्व पदाधिकारी, सर्व सभासद या अशा कार्यक्रमासाठी झटून उठतात. आमच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे तिमिरातून तेजाकडे आणि कार्यक्रमाचं मूळ हे आहे शैक्षणिक, आरोग्य आणि सामाजिक कार्य करणं. आम्हाला या कार्यामध्ये चार पुरस्कार मिळाले आहेत. आम्ही करू आम्ही गिरगावकर टीम कडून एक पुरस्कार मिळाला आहे. त्याचबरोबर वसई तालुक्यातील निक्षय पुरस्कार टीबी मुक्त तालुका केला त्याचा पुरस्कार शासनाकडून मिळाला आहे. त्याचबरोबर ललित फाउंडेशनचाही पुरस्कार मिळाला आहे आणि सर्वोदय पत्रकार मित्र पुरस्कार या गेल्या महिन्यातच मिळाला. अशा संस्थेला आमचे चार पुरस्कार मिळाले आहेत. हे पुरस्कार सर्व आमच्या सभासद आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ आहे आणि अशी संस्था आमची उत्तरोत्तर सर्व या सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयी काम करत राहणार आहे. आणि सर्व आलेल्या मान्यवरांना जो गुणगौरव पुरस्कार दिला आहे त्या सर्वांना पुढील कार्य कार्य कार्यासाठी शुभेच्छा.
हा कार्यक्रम होतो. या संस्थेच्या माध्यमातून आता प्रस्तावित करणाऱ्याने सांगितलं की आमच्या या संस्थेचं उद्दिष्ट काय? संस्था तर अनेक काढतात, परंतु त्या लोक उपयोगी आहेत का, लोकांच्या हिताच्या आहेत का, लोकांना उपयोगी पडणाऱ्या आहेत का, का वैयक्तिक स्वार्थासाठी आहेत? आणि म्हणून ही संस्था लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या उपयोगासाठी. आणि म्हणून रवी, आमच्याकडून जे काय तुम्हाला सहकार्य लागत शासनाच्या माध्यमातून जे काम तुमची संस्था करते गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी, आणि तुम्ही एक आमच्याकडे अँब्युलन्सची मागणी केलेली आहे. आम्हाला कल्पना आहे की या तालुक्यामध्ये हा मुंबईला जायला थोडासा लांब पडतो आणि त्यासाठी आपल्याला ती महत्वाची बाब आहे. आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांकडनं तुम्हाला एक आमंत्रण, पूर्वी मधल्या काळात आमच्याकडे असतं तर तुला आतापर्यंत मिळाले असते, पण म्हणजे नव्हतं काम करतात. पण म्हणजे असो, ही संस्था चांगलं काम करते, त्यांना शाबासकी देणं गरजेचं, कारण त्यांचं कर्तृत्व, त्यांचं दातृत्व, त्यांचं मित्रत्व या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून त्यांच्यासारख्या लोकांनी त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे.